नमस्कार मित्रांनो, डेली ठाणे ग्रामीण न्यूज नेटवर्कमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज डहाणू तालुक्यातील भारतीय जनता पार्टी प्रवेश सोहळा दरम्यान डहाणू तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे डहाणू तालुका अध्यक्ष व माजी जिल्हा परिषद सदस्य तसेच माजी बांधकाम सभापती काशीनाथ चौधरी यांनी कासा, सायवन, कळमदेवीसह तलासरी तालुक्यातील हजारो कार्यकर्त्यांना सोबत घेऊन भाजपात प्रवेश केला आहे. काशीनाथ चौधरी यांच्या प्रवेशामुळे आगामी निवडणुकीत भाजपाला नक्की फायदा होईल असे मानले जात आहे. तसेच या भाजपा प्रवेश सोहळ्यात आज उबाठा जिजाऊ संघटना, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तसेच शिंदे गट शिवसेना पक्षातील कमीत कमी चार हजार कार्यकर्त्यांनी भाजपात प्रवेश घेतल्याचे दिसून आले. भाजपाच्या या सोहळ्याप्रसंगी जिल्हा अध्यक्ष भरत राजपूत, खासदार सवरा, आमदार भोये, बाबा कठोले यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
आता भरपूर संख्या, हजारो कार्यकर्त्यांनी कमीत कमी हे चार महिन्यामध्ये हजारो कार्यकर्त्यांनी पक्षप्रवेश घेतला आहे. आणि हे पक्षप्रवेश करताना त्यांना विश्वास मोदीजीवर, देवेंद्रजीवर, आमच्या प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेबवर आणि आमच्या लाडके खासदार हेमंत सावरा साहेबवर, हे सर्व ताकद जेव्हा एक झाली तेव्हा लोकांचा विश्वास आमच्याकडे वाढत चालला आहे. आणि अजून सांगतो तुम्हाला, पुढच्या पुढच्या आठ दहा दिवसात दीड दोन हजार लोकांचा पक्षप्रवेश होणार आहे.
डहाणूत भाजपला पराभूत करण्यासाठी सर्व पक्ष एकत्र येत आहे, त्याचा काय परिणाम होईल?
अरे बिहारला पण एक झालं, काय झालं? बिहारलाही एक झाले सर्व. बिहारला काय झालं? एन डी एची दोनशे दोन दोन सीट आली, ते इथे पण सत्तावीस येणार.
म्हणजे तुम्हाला विश्वास आहे की तुमचीच पार्टी येईल?
शंभर टक्के विश्वास आहे. सत्तावीस सत्तावीस भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक निवडून येतील. हे घमंड नाही, कॉन्फिडन्स आहे आमचा. त्यांना आज कमीत कमी पाच हजारच्या वर- वरती हे पक्षप्रवेश झाले इतर पक्षातून. आणि जे पाच हजार लोकांनी पक्षप्रवेश केलं, तुम्हाला सांगतो, हे सर्व नेते लोक आहेत, कार्यकर्ता नाही. आता जसं काशीनाथ चौधरी साहेबच्या माध्यमातून कमीत कमी चार हजार लोकांनी पक्षप्रवेश घेतला. त्याच्यानंतर डॉक्टर हेमंत तरे यांचं नाव ऐकलं असेल, आपला मुरबा सातपाटी गटात हेमंत तरे, डॉ- डॉक्टर लता राकेश तरे, त्याच्यानंतर त्यांची पूर्ण टीम, मग युवा युवा सेनाचं आपलं कुणाल पाटील शिंदे साहेबचं जिल्हा जिल्हाध्यक्ष, त्यांनी पक्षप्रवेश घेतला. पूर्ण समाजी संघटनेचे कमीत कमी सूचित घरतच्या माध्यमातून तीनशे कार्यकर्त्यांनी पक्षप्रवेश घेतलं. त्याच्यानंतर बोईसरची धनानी नगर, बोईसर, वंजारवाडा इथून कमीत कमी अडीचशे लोकांनी पक्षप्रवेश घेतलं. आणि हे पक्षप्रवेश करताना या लोकांनी फक्त भारतीय जनता पार्टीचे नेतृत्व देवेंद्र फडणवीस साहेब असतील, आमचे खासदार हेमंत सावरा साहेब, ज्या दीड वर्षामध्ये हेमंत सावरा साहेबांनी जे घडवलं, प्रत्येक कार्यकर्त्याची भेटीगाठी, प्रत्येक कार्यकर्त्याच्या सुखदुःखमध्ये उभे राहणं, तर हे हे सर्व करताना भारतीय जनता पार्टीची जी ताकद वाढत चालली आहे, मला वाटत नाही की हे जिल्ह्यामध्ये भविष्यामध्ये पंधरा वर्ष कोणी आम्हाला थांबू शकणार.